सारा गाव निजलेला, निजलेल्या गावामंदी दिवा भता उजळून.
अरे राम राम. काऊन लाईन नाही का?
नमस्कार मित्रांनो. तर तुम्हाला कदाचित थंबनेलवरून समजलं असेलच की आणि या अगोदर सुद्धा एक छोटासा एक शॉर्ट्स टाकला होता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की नाशिकचा जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्यासाठी कितीतरी झाडांची कत्तल केली जाणार आहे. ठीक आहे. आणि गेल्या कितीतरी वर्षापासून सरकार कुठलंही असो, कोणीही असो, विकास म्हणलं किंवा कोणाचं पोट भरायचं म्हणलं किंवा कोणताही उत्सव करायचं म्हणलं तर सर्वात पहिल्यांदा अडगड जाते ती म्हणजे झाडांची. आणि त्या ठिकाणी कत्तल किंवा मारल्या जातात सर्वात जास्त म्हणजे झाडं. झाडांची कत्तल ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि झाडं त्यात बळी पडतात एकंदरीत असं म्हणायला काहीही हरकत नाही. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तुमचं भारतात म्हणजे मोठे-मोठे जर का उद्योग क्षेत्र आणायचे असतील किंवा जंगलाच्या ज्या काही भूमी आहेत त्या जंगलभूमी अधिग्रहण असतील किंवा रस्ते बांधकामासाठी असतील, अशा विविध उपक्रमांसाठी झाडांची कत्तल मात्र नक्की होत राहते. तर मित्रांनो आपण आणि ह्या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त भरकटला जातो आदिवासी समुदाय. कारण आदिवासी समुदाय जो आहे तो जंगलावरती अवलंबून राहते, त्या झाडांवरती अवलंबून राहते आणि त्यानंतर तो त्याचा खूप मोठा नुकसान होते. असं खूप खूप सारी उदाहरणं आहेत. जर का सांगायची झाली तर कोणत्या वर्षी आपलं जंगलभूमी गेली, तर कोणत्या ठिकाणी प्रोजेक्टसाठी झाडं कापली गेली, तर कोणते सरकारी निर्णय आले त्याच्यासाठी झाडं कापल्या गेली. म्हणजे जंगलाचा खरं तर भवितव्य जो आहे ना, हा एकंदरीत आजपासून तर पुढं एकदम धोक्याचा राहिलेला आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा हा जे काही माहिती सांगणार किंवा जे मी काही ज्या गोष्टी पाहिलो आणि जजमेंट केलो आणि थोडीफार माहिती इकडून गोळा केली इकडून तिकडून, त्यानंतर मी सुद्धा शॉक झालो, की एवढं एवढं म्हणजे एवढी कत्तल होऊ शकते का आणि एवढं आपली झाडं बळी जाऊ शकतात का? मी फक्त छोटासा काहीसा आकडा काढलाय जवळपास म्हणजे 17-18 म्हणजे एकंदरीत 2020च्या पुढचा जर का मी आकडा काढला, तर खूप मोठा आकडा आहे आणि हा एवढी मोठी झाडं जर का आपल्या जंगलतोड जर का होत असेल, तर खूप मोठं नुकसान होणार आहे. कारण की ह्या मानवसृष्टीसाठी झाडांची खूप म्हणजे असणं महत्वाचं आहे. एवढंच काय म्हणजे आज विकास होत आहे किंवा आज सगळ्या गोष्टी होत आहेत म्हणूनच झाडं तोडली जात आहेत असं नाही. तर तुम्हाला माहिती असेल 2020-21 मध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये एकीकडे लॉकडाऊन चालू होता आणि त्या कारकिर्दीमध्ये म्हणजे लॉकडाऊनमध्ये सुद्धा जेव्हा लोकं ऑक्सिजनसाठी संकटात आणि इकडं-तिकडे भटकत होती, म्हणजे ऑक्सिजनसाठी इकडं-तिकडं धावपळ करत होती, त्यावेळेला जवळपास 31 लाख झाडं तोडल्या गेली. कशासाठी? तर निव्वळ वेगवेगळ्या प्रकल्पासाठी. म्हणजे 30,97,721 झाडं कापण्यासाठी मंजूर केल्या गेली. कधी? तर कोविड म्हणजे लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये. मित्रांनो, खूप मोठा नंबर आहे हा. म्हणजे एकंदर राऊंड फिगर जर का पाहिलं तर 31 लाख झाडं लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मंजूर केल्या गेली. कशासाठी? तर तोडण्यासाठी. ज्यावेळेस माणूस सर्वात जास्त हा ऑक्सिजनसाठी भांडत होता, माणूस सर्वात जास्त हा ऑक्सिजनसाठी, प्राणवायूसाठी झटत होता. मग याच्यात वेगवेगळ्या पॉवर प्लांट असेल, रेल्वे प्रोजेक्ट असतील, खाणी असतील, कोळसा, बॉक्साईट असेल, लोहा असेल, मग हायवेचं असेल, औद्योगिक कॉरिडॉर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी. आणि हे खूप खूप छोटा नंबर आहे बरं का, हा खूप मोठा नंबर नाही आहे. कारण की जे सेंट्रल लेव्हलवरचे हे सगळे प्रोजेक्ट आहेत किंवा सेंट्रल लेव्हलच्या ह्या सगळ्या गोष्टी फक्त निदर्शनास आल्या सर्चमध्ये. पण जर का तुम्ही स्टेट लेव्हलवरती जर का पाहिलं ना, राज्यस्तरावरती जर का पाहिलं ना, तर बऱ्याच गोष्टी इथून भेटणार नाहीत. खूप छोट्या, खूप खूप म्हणजे हा एक मिनिमम एक छोटासा आकडा आहे मला मिळाला. याच्यामध्ये जे सर्वात जास्त तोड चालू आहे किंवा झाली आहे ते म्हणायला हरकत नाही. छत्तीसगड आहे, झारखंड आहे, मध्य प्रदेश आहे, ओडिशा आहे, महाराष्ट्र आहे आणि अरुणाचल प्रदेश आहे. याच्या आणि आता लास्ट टाइम शेवटच्या वेळेला तर तुम्हाला माहिती आहे हसदेव अरण्य आहे किंवा हसदेव जंगल जो आहे ते ज्यावरती आपण व्हिडिओ सुद्धा बनवले आहे हसदेव जंगलवरती, की तो हसदेव जंगल जो आहे तो तोडण्यासाठी कशा पद्धतीचं त्या ठिकाणी जो हसदेव जंगल जो आहे तो तोडला गेला आहे आणि तोडत असतानाच आपण व्हिडिओ बनवले आणि कितीतरी निसर्गप्रेमी किंवा पर्यावरणप्रेमी त्या ठिकाणी गेलेत, परंतु फायदा कुठेही राहिलेला नाही. शेवटी ज्या मालदार लोकांचे किंवा पैशावाल्याचे पोट भरण्यासाठी या सगळ्या गोष्टी कोणी जिंकू शकला नाही या सगळ्या गोष्टीला.
आता हसदेव जंगल, एवढं मोठं जंगल आणि एक हृदय म्हणायला हरकत नाही मानवी जीवासाठी. त्या ठिकाणी हसदेव जंगल तोडल्यानं त्या ठिकाणी 1700हून अधिक जवळपास झाडं तोडल्या, प्रजाती नष्ट झाल्या. त्यानंतर कोळसा खाणीचं जंगल फोडल्या गेलं, कोळशासाठी जंगल फोडल्या गेलं. त्या ठिकाणी असलेली जी आदिवासी जमात आहे किंवा आदिवासी जो समुदाय आहे तो रस्त्यावरती आला आणि त्या ठिकाणी असणारे पशु, पक्षी, प्राणी ह्या सगळे जे आहेत ते संकटात आले. आणि त्यानंतर म्हणजे याच काळामध्ये बुलेट ट्रेन असेल, प्रकल्प असतील, वेगवेगळी झाडं. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल, मुंबई वडोदरा जो एक्सप्रेसवे आहे त्यासाठी जवळपास 80,000 प्लस झाडं कापण्यात आली, कापण्याची परवानगी भेटली. आता बघा ना, म्हणजे एक झाड लागवड करण्यासाठी किंवा एक झाड लावण्यासाठी किती धडपड करावं लागते. आता आणि हा विषय यासाठी आला की जो नाशिक कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याबद्दल कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही, नक्कीच व्हायला पाहिजे. तो एक आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी पाठबळ ठरते. त्यासोबतच एक आपल्या समाजाचा, आपल्या हिंदू संस्कृतीतला किंवा हिंदूंसाठीचा एक महत्त्वाचा मेळा असणं भरणार आहे. परंतु त्या ठिकाणी आतापर्यंत जो कुंभमेळा भरत होता, तर त्या ठिकाणी झाडांच्या खालीच साधूंची कुटी किंवा साधूंच्या निवासासाठी व्यवस्था केली जात होती. मग आताच का होऊ शकत नाही? तर ते साधूंना बसण्यासाठी किंवा साधूंना निवासासाठी त्या ठिकाणी जंगल कापल्या जाणार आहे. जवळपास 1700हून अधिक झाडं कापल्या जाणार आहेत. तर हे खूप मोठा नंबर आहे आणि एवढी झाडं आता प्रशासन म्हणतं की आम्ही याच्यापेक्षाही जास्त झाडं लावू, एवढी जागा आहे, इथं जागा आहे, तिथं जागा आहे, पण जगतात किती त्यातले? तर मला असं वाटतं की जिथं ज्या ठिकाणची झाडं आपल्याला काढायची आहेत, तर त्या ठिकाणची झाडं काढायची आहेत ना, त्याच्याही 4 वर्षाच्या आधी कुठंतरी 4 वर्षाच्या आधी किमान त्या ठिकाणी झाडं लागवड करून त्यांना मोठी करून त्यानंतरच कुठंतरी सरकारनं, प्रशासनानं याला परवानगी दिली पाहिजे. पण जर का प्रशासनच हलकट बनत असेल, तर मग कुणाकडे आपण विचारायचं किंवा कुणाला मागायचं उत्तर, हा एक प्रश्नचिन्ह आहे. ते त्यानंतर अरुणाचलमध्ये सियांग नदीवर जलविद्युत प्रकल्प उभारण्यासाठी जवळपास 1000 हेक्टर जंगलभूमी प्रभावित करण्यात आली किंवा 1000 हेक्टर जमीन त्या ठिकाणी हस्तगत करण्यात येणार सरकारकडून. तर त्या ठिकाणी जी काही झाडं आहेत, ते तर काही झाडाच्या वरती तर तो जो प्रकल्प आहे तो काही बनणार नाही. तर त्या ठिकाणी झाडं तोडावंच लागतील. झाडं तुटल्याशिवाय तर होणार नाहीत. तर त्या ठिकाणी सुद्धा जातोय काय? त्यानंतर प्रधानमंत्री गतिशक्ती प्रोजेक्ट 100 पेक्षा जास्त हायवे तयार झाली, अनेक रेल्वे लाईन झाल्या. त्यासोबतच आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या बाजूचं जर का प्रकरण पाहिलं तुम्ही, तर गडचिरोलीमधलं सर्वात मोठं जंगल जे आहे ते कापल्या जात आहे. जे 1,23,000 झाडे कापण्याची परवानगी भेटली आहे. म्हणजे 900 हेक्टर जंगलभूमी लोखंड खनिज कारखान्यासाठी आणि खाणकामासाठी उपयोग केली जात आहे. मित्रांनो, गडचिरोलीमध्ये जी सुरजागड एटापल्ली तालुक्यात जी सुरजागडमध्ये मायनिंग चालू आहे, त्यासोबत सोबत इतरही काही तालुक्यांमध्ये मायनिंग चालू होणार आहे आणि त्यासाठी जो भूमी आहे किंवा जी जंगलभूमी आहे ती वापरल्या जाणार आहे आणि त्या ठिकाणची वापरल्या गेल्यानंतर त्या ठिकाणची झाडं ही तोडल्या जाणार आहेत. महाराष्ट्राचा लंग्स बोलल्या जाते, तर त्यावरती अटॅक होणार आहे. त्यानंतर तुम्ही पहाल अंदमान निकोबारमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडं कापण्यात आली. 20,000 पेक्षा झाडं विशाल कंटेनर पोर्ट ला कापण्यात आली. त्याच्यानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये सियांग हायड्रो पॉवरसाठी जवळपास 500 हेक्टर जंगलभूमी साठी जंगलभूमी हस्तगत केली जाणार आहे. त्या ठिकाणची सुद्धा जैवविविधता ही धोक्यात येणार आहे. त्याचनंतर उत्तराखंडमध्ये 4 धाम प्रोजेक्ट साठी जवळपास 25,000 झाडं तोडण्याचं प्रयोजन आहे. विचार करा, म्हणजे मी हे जे सांगतोय ना, तुम्ही नंबर पाहत असेल किती मोठा नंबर आहे आणि किती झाडं तोडली जाणार आहेत, किती मोठा हा एक, अरे बापरे. आम्ही जेव्हा एक निसर्गप्रेमी म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे जेव्हा पाहतो, तर त्यावेळेला खूप वेदना होतात, खूप असह्य वेदना होतात की एक एक झाड जगवण्यासाठी कितीतरी संस्था काम करतात, कितीतरी निसर्गप्रेमी धावपळ करतात आणि दुसरीकडं ही हलकट लोकं विकासाच्या नावानं विकास करता येते हो, विकासाचा काही ओघ नाही, विकास करता येते, विकासाला कुठेही दुजोरा नाही किंवा विकासाला कुठेही विरोध नाही, परंतु हे विकास साधत असताना, हे विकास करत असताना सुद्धा जंगल वाचवल्या जाऊ शकता येते. अशा ठिकाणी जर का ते प्रकल्प आहेत किंवा प्रोजेक्ट आहेत, जर का ती बसवलीत किंवा ज्या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये झाडं आहेत किंवा ज्या ठिकाणी उपजाऊ जमीन नाही आहे किंवा ज्या ठिकाणी एकदम पथरीली जमीन आहे, डोंगराळ भाग आहे किंवा ज्या ठिकाणी चिपडीसारखी माती आहे, त्या ठिकाणी जर का हे प्रोजेक्ट तयार केले गेले तर निश्चितच कुठेतरी चांगलं होऊ शकते. दिल्लीला यमुना नदी किनाऱ्यावरती कॅम्पस रस्ते टाउनशिपसाठी मोठी तोड, 10,000 झाडं प्रभावित होणार आहेत. त्यानंतर नागपूर जिल्ह्या इतकी जमीन किंवा गोव्याच्या राज्या का जमिनीचा रास कापली गेली. माणूस हतबल होत आहे मित्रांनो. खूप सांगता सांगता खूप मोठा आहे, खूप मोठी लिस्ट आहे आणि एवढी लिस्ट वाचून दाखवता दाखवता मला पण खूप दिवस झाले मी लाईव्ह आलो नव्हतो, खूप झाले मी गप्पा केलो नव्हतो, तर म्हणलं आज बोलावं आणि त्यामुळे मी लाईव्ह घेतला हा. मला नाही माहिती कारण की आपल्या लाईव्हला फार तर कोणी लोक येत नाहीत, तर म्हणलं यावं, करावी चर्चा. तर माझा पण गळा दुखायला आला आहे. हॅलो, हां, हॅलो. मला नाही माहिती, मी नाही वापरलो. नाही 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 वापरलो. हा, तर याच टेलिफोनवरून फोन लावून पाहा ना तिकडे. हो हो, थोडीशी पेलन नाही ते, म्हणजे टाकून दिली बाहेर, त्यामुळे नाही पेली. आणि हो हो, तेवाली पाजलो. आणि सकाळी मोबाईल जे होता माझ्या गादीवरच्या उशीच्या खाली होता, गाणे चालू होते. गादी तूच काढलीस, आता तिथंच होता. तर मित्रांनो इथंच थांबतो मी, कारण की गळ्यात कसं का व्हायला लागलंय, कारण हे लाईव्ह म्हणलं तर कसं कंटिन्युअसली बोलावं लागते, सवय नाही. नेहमी येणार आहोत आपण आपली, मी तर प्रयत्न करतो की बा व्हिडिओ कमीत कमी टाकता किंवा व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही, त्यामुळे आपण लाईव्हच करूयात. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.